News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. दौंड तालुक्यातील केडगाव येथे असणाऱ्या ख्रिश्चन प्रचार करणारी पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेत हिंदू दलित समाजातील दोन मुलींचं अमानुष पद्धतीनं बळजबरीने ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एवढंच नाही तर यासाठी गोरगरीब हिंदूंना पैशांचं आमिष देखील दाखवलं जात आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली असून याचा नगर शहरात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी चंद्रकांतजी काळोखे, महादेव कोकाटे, कुणाल भंडारी, बजरंग दल जिल्हा संयोजक सुमित वर्मा, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख अजिंक्य कोळपकर, साहिल पवार, दिनेश हिरगुडे, स्वातीताई सुंबे, सामाजिक कार्यकर्त्या साक्षी पवार, जयश्रीताई कांडेकर आदी हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.
दौंड तालुक्यातील केडगाव येथे पंडिता रमाबाई मुक्ती मिशन केंद्रामध्ये गेल्या एक वर्षापासून अल्पवयीन मुलींचं मानसिक शारीरिक छळ करून त्यांना विविध प्रकारे त्यांच्यावरती अत्याचार करून बळजबरीनं त्यांचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं गेलेलं आहे. हे या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसाखाली हे उघडकीस झाल्यानंतर त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या देशामध्ये आपण पाहत आहोत, सेवेच्या नावाखाली, प्रार्थनेच्या नावाखाली अनेक अशा संस्था आहेत ज्या ख्रिश्चन धर्मामध्ये हिंदू गोरगरीब लोकांचं वेगवेगळ्या प्रकारे आमिष देऊन त्यांचं धर्मांतरण करण्याचं षडयंत्र मोठ्या प्रमाणात चालू आहे. हजारो हिंदूंना या ठिकाणी ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण केलं जात आहे. या ठिकाणी यांना फंडिंग कोण देतं? अशा भारतामध्ये किती संस्था आहेत ज्या या प्रकारे असं कार्य करत आहेत. हे कार्य म्हणजे देशाला या ठिकाणी देशाचे तुकडे करण्याच्या उद्देशाने, देशामध्ये नक्षलवाद वाढवण्यासाठी, देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जातीयवाद, धार्मिक वाद या ठिकाणी घडवण्याचं षडयंत्र हे आहे. हे जर थांबलं नाही, धर्मांतरण विरोधी कायदा या ठिकाणी जर लागू झाला नाही तर आम्ही सकल हिंदू समाज या देशामध्ये लाखोच्या संख्येनं मोठ्या प्रमाणामध्ये निदर्शनं करू व हे जे काही मिशन चालवतात त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देऊ. प्रशासनानं याची गंभीर अशी दखल घ्यावी, अन्यथा याचे होणारे परिणाम हे या मिशनऱ्यांना आणि घडणाऱ्या परिस्थिती प्रशासन जबाबदार राहील. हे या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी सांगू इच्छितो. जय श्रीराम.
दौंड तालुक्यामध्ये ज्या प्रकारे खरं तर रमाबाईंच्या कार्याचं या ठिकाणी नावाला काळीमा फासणारी घटना त्या मिशनच्या संस्थेच्या माध्यमातून होती. आज हिंदू धर्माला वेगवेगळ्या अडचणींनी घेरलेलं आहे, पण त्याच्यामध्ये जर शासनाची जर लक्ष अशा या संघटनांकडं, अशा या संस्थांकडे नसेल तर हा धोका देशाला देखील पुढील काही काळामध्ये येऊ शकतो. आज या धर्मांतराच्या नावाखाली देशाच्या विरोधामध्ये काहीतरी मोठं एक शिजवलं जात आहे, या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे. याचा खूप मोठा गंभीर परिणाम देशावर येत्या काळामध्ये दिसण्यात येणार आहे. कारण की सर, जोपर्यंत आज आपण पाहिलेलं आहे की कुंपण शेत खाण्याचा प्रकार या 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 संघटनेच्या माध्यमातून होतोय, तर प्रशासनाने लवकरात लवकर अशा देशविरोधी कारवाई आणि हिंदू विरोधी कारवाई करणाऱ्या या संघटनांवरती लवकरात लवकर कारवाई करावी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आज निषेध व्यक्त करत आहोत. दौंड तालुक्यातील केडगाव गाव पंडिता रमाबाई मुक्ती मिशन संस्थेची मुली यांच्यावरती एक वर्षापासून अत्याचार छळ चालला होता आणि माझी एवढीच शासनाला एक विनंती आहे की धर्मांतर बंद झालंच पाहिजे. धर्मांतरावरती कठोर कारवाई करावी आणि नाहीच केली शासनाने कारवाई तर आम्ही त्याच्यावरती आंदोलन करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.